तुम्हाला माहितीये का की छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा म्हणजेच malojiraje bhosale आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील shahajiraje bhosale एका मुस्लिम संताला खूप मानायचे. ते होते ahmadnagarचे संत शेख महंमद. संत तुकारामांचे ते घनिष्ठ मित्र होते. या सगळ्या संदर्भात लगावबत्तीच्या आमच्या टीमने मुस्लिम सत्यशोधक समाजाचे अध्यक्ष डॉक्टर शमसुद्दीन तांबोळी आणि संत शेख महंमद यांचे वंशज आमीन शेख यांच्याशी देखील चर्चा केली होती. दोघांनीही या विषयाला दुजोरा दिलाय. त्यामुळे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या संत शेख महंमद यांच्याविषयी सविस्तर जाणून घेऊयात. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बीडच्या वाहिरा या गावामध्ये जन्माला आलेले शेख महंमद यांची कीर्ती त्या काळी सर्वदूर पसरत होती. त्यांच्या श्रद्धेपोटीच मालोजीराजेंनी शेख महंमद यांना 12 बिघे जमीन इनाम म्हणून दिली होती. ahmadnagarच्या shrigonda तालुक्यात हिंदू मुस्लिम हे एकाच ईश्वराची लेकरं आहेत असं ते लोकांना सांगायचे. हाच विचार मालोजीराजे यांना भावला. शेख महंमद हे तुकारामांच्या सुद्धा समकालीन होते. संत तुकारामांच्या कार्यात सुद्धा त्यांचा मोलाचा वाटा होता. दोघांच्या मैत्रीचे किस्सेही अनेक इतिहास अभ्यासक देतात. मुस्लिम असून सुद्धा वारकरी संप्रदायाशी ते जोडलेले होते. मुघलांच्या राजवटीत सुद्धा या मुस्लिम संताने आपली गंगा जमुना तहजीब जपली होती. हिंदू मुस्लिम धर्मात सलोखा राहण्यासाठी अनेक प्रयत्न केले होते आणि त्यामुळेच तर स्वतःला जिंदा पीर म्हणून घेणारा aurangzeb सुद्धा संत शेख महंमद यांना शरण गेला होता. अनेक एकर जमीन aurangzeb ने सुद्धा त्यांना दान केली होती असं अभ्यासक सांगतात. त्याच जागेत आज शेख महंमद यांची मोठी यात्राही भरते. आश्चर्यकारक गोष्ट अशी आहे की ज्या दोन घराण्यांमध्ये म्हणजेच मुघल आणि भोसले घराणे ज्यांच्यात त्या काळी मोठा संघर्ष सुरू होता, त्या दोन्ही घराण्यातली दोन महत्वाची माणसं ज्या संताला मानत होती ते संत म्हणजेच संत शेख महंमद होते. 16व्या शतकातली ती गोष्ट होती. शिवरायांचे आजोबा malojiraje bhosale वेरूळला राहत होते. मराठवाडा आणि त्यांच्या आसपासचा काही भाग त्यांच्या अखत्यारीत होता. मुघलांची राजवट होती. पण अशा परिस्थितीत सुद्धा मुस्लिम धर्मातले असूनही बहुजनांसाठी कार्य करणाऱ्या शेख महंमद यांचं नाव सगळीकडे घेतलं जात होतं. शेख महंमद हे कबीराचे अवतार आहेत, थोर ज्ञानी पुरुष आहेत, योगी आहेत अशी त्यांची कीर्ती मालोजीराजे यांच्या कानावर पडली. शेख महंमद लोकांसाठी जे काम करत होते त्याने मालोजीराजे प्रभावित झालेले होते. तेव्हा शेख महंमद beed जिल्ह्यातल्या वाहिरा या त्यांच्या मूळ गावी राहत होते. त्यांना निरोप पाठवून शहाजीराजांनी शेख महंमद यांना बोलवून घेतलं आणि त्यांचा मानसन्मान केला, त्यांच्याकडून अनुग्रह घेतला, त्यांना गुरु मानलं. एवढंच नाही तर ahmadnagarच्या चांभारगोंदा गावात, ज्याला आज shrigonda म्हटलं जातं, तर या श्रीगोंदामध्ये मालोजीराजेंनी शेख महंमद यांना 12 बिघे जमीन इनाम म्हणून दिली होती. एक विहीर सुद्धा त्यांना बांधून दिली होती. आणि असं रीतसर एक फरमान त्यांनी काढलं होतं की शेख महंमद यांचे मुलगे यांनी या इनामाचा वंश परंपरेने उपभोग घ्यावा, सनदेचा कोणीही हुजूर करू नये, तसंच यास जर कोणी दावा करील तर त्यास आपण वारू म्हणजेच दंड देऊ, असंही त्या सनदेखाली मालोजीराजेंनी लिहिलेलं होतं. नंतर शेख महंमद यांनी सुद्धा त्या इनामाचा मान राखला.
आणि श्रीगोंद्यातच त्यांचं पुढचं कार्य त्यांनी सुरू ठेवलं. मालोजीराजे यांच्यानंतर शहाजीराजे यांनीही त्यांना आपलं गुरु मानलं होतं. हा जो सगळा काळ होता तेव्हा आदिलशहा, निजाम, इंग्रज, पोर्तुगीज अशा सगळ्या शत्रूंनी महाराष्ट्र वेढलेला होता. मुघल बादशहा aurangzeb स्वराज्य बळकावण्यासाठी हात धुवून मागे लागलेला होता. पण आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट अशी की क्रूर aurangzeb, ज्याने स्वतःच्या भावाची हत्या केली, मुलीला वडिलांना कैदेत ठेवलं होतं, तोच aurangzeb त्याच्या शेवटच्या काळात संत शेख महंमद यांना शरण आला होता. शेख महंमद यांना औरंगजेबानेही त्यांच्या जन्मगावी म्हणजे बीडमधल्या वाहिरा इथं अनेक एकर जमीन इनाम म्हणून दिली होती असं म्हटलं जातं. म्हणूनच महाराष्ट्रात जी संत परंपरा आहे त्यामध्ये सर्वात श्रीमंत संत म्हणून शेख महंमद ओळखले जातात. त्याच दरम्यान पश्चिम महाराष्ट्रातही संत तुकारामांची कीर्ती सर्वदूर पसरत होती. तुकारामांचे अभंग सर्वांच्या ओठी होते. शेख महंमद आणि तुकाराम यांनाही एकमेकांबद्दल ओढ होती. तुकाराम महाराज आपली सावकारी प्रपंच सांभाळत अभंग लिहित होते, चुकीच्या प्रथा मोडू बघत होते. त्याच काळात beed जिल्ह्यातल्या वाहिरामध्ये मुस्लिम धर्मात जन्माला आलेले संत शेख महंमद सुद्धा समाजसुधारकाचं काम करत होते. रूढी, परंपरा, अंधश्रद्धा आणि कर्मकांडाला त्यांचा कायम विरोध होता. कुठल्याही मूर्तीपूजेपेक्षा प्रार्थनेवर त्यांचा जास्त विश्वास होता. जगद्गुरू कवी संत तुकाराम आणि संत शेख महंमद या दोघांचीही घट्ट मैत्री झाली होती. संत वाङ्मयाचे अभ्यासक त्यांच्या मैत्रीचे अनेक दाखले देतात. तुकारामांसारखंच तेही मराठीमधून प्रबोधनपर कविता करू लागले होते. मराठीच नाही तर उर्दू आणि फारसी भाषेत सुद्धा त्यांचं लिखाण होतं. त्यांनी स्वतः योग मार्ग अवलंबलेला होता, त्यामुळे लोकांना व्यायामाचं महत्त्व सुद्धा ते पटवून देऊ लागले होते. शेख महंमद यांचं नाव, त्यांची कीर्ती दूरवर पोहोचत चालली होती. तुकाराम आणि शेख महंमद यांची पंढरपूरमध्ये पहिल्यांदा भेट झाली असं म्हटलं जातं. आणि तुकाराम अभंग तर लिहित होते, पण निरक्षर लोक ते अभंग वाचू शकत नव्हते. तेव्हा संत शेख महंमद यांनीच तुकारामांना कीर्तनासाठी प्रोत्साहन दिलं होतं असं काही ठिकाणी म्हटलं जातं, जेणेकरून सर्व लोकांना तुकारामांचं म्हणणं कळावं. शेख महंमद नंतर काही काळ दौलताबाद आणि khultabad सुद्धा राहिले होते. त्यांच्यावर सुफी, वारकरी, दत्त आणि नाथ या चारही संप्रदायांचा प्रभाव होता असंही म्हटलं जातं. ज्ञानेश्वरांच्या ओव्यांचा त्यांच्या कवितेवरही प्रभाव होता. त्यांचे जे गुरु होते मुर्शिद कादरी चांद बोधले साहेब यांनीच त्यांना ज्ञानेश्वरीची पहिली प्रत गोदावरी नदीच्या काठावर भेट म्हणून दिली होती आणि त्याच ज्ञानेश्वरीचा त्यांच्या लिखाणावर प्रभाव होता. कादरी संप्रदाय हा जगातील सुफी संप्रदायांच्या चार उपपंथांपैकी एक पंथ. भारतात आलेला पहिला कादरी सुफी म्हणून मोहम्मद गौस हा मानला जातो. त्यानंतर चांदसाहेब बोधले आणि मग संत शेख महंमद अशी ही परंपरा मानली जाते. पण शेख महंमद हे फक्त सुफी संत नव्हते, तर वारकरी संप्रदायातले सुद्धा महत्वाचे संत झाले. योग संग्राम, पवन विजय, निष्कलंक प्रबोध, साठी संवत्सर, स्फुट रचना, मदालसा असे अनेक ग्रंथ त्यांनी लिहिलेले आहेत. बरेच ग्रंथ तर प्रकाशित सुद्धा झालेले नाहीत. संत शेख महंमद महाराजांची योग साधना आणि त्यांची विद्वत्ता याचा विचार करता त्यांच्या तीनही मुलांनी दावलजी, अजमजी, हकीमजी यांनी महाराजांना गुरु मानून दीक्षा घेतली होती. त्यांच्या पत्नी फातिमाबी देखील त्यांच्या सर्व कार्यात सक्रिय होत्या असं दिसतं. दोघांनी मिळून सपत्नीक समाधी घेतली होती असं म्हटलं जातं. ती नेमकी कुठे घेतली याची पुरेशी माहिती उपलब्ध नाही, कारण ती Shrigondaमध्येही आहे आणि त्यांचं मूळ गाव वाहिरा इथंही त्यांची समाधी आहे असं म्हटलं जातं. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या संत शेख महंमद यांची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपर व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.